पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक चार, ओळी क्रमांक साठ. एरवी परापर न सोचिते, जे कामना शून्य होते, वाटा के वेळ न वचते क्रोधाच्या, जे सदा मियांच्या थिले माझे सेवा जे आले, कात्मबोधे तोषले वितराग जे. जे तपो तेजाच्या राशे काय काय ज्ञानाचे, जे पतिव्रता तीर्थासी तीर्थरूप, ते मदभावा सहजे आले, मी तेची ते होणे ठेले, जे मजतयावरले पदर नाही, सांगे पितळेची गांधी काळीक, जे भेटले होय निषेख, तै सुवर्ण काही आणिक जोडू जाईजे, तसे यमनियमी कडसले, जे तपोज्ञाने चोकाळले, मी ती ते झाले येत संशयो कायसा. ये यथा मां प्रपद्यन्ते तांस्तथैव भजामहं, मम वर्तानुवर्तन्ते मनुष्यः पार्थ सर्वशः. एरवे तरी पाहे जे जसे माझ्या ठाये, भजतया मी हे तसेची भजे, देखे मनुष्यजात सकळ, हे स्वभावता भजनशीळ, झाले असे केवळ माझी ठाये, परिज्ञाने विना नाशिले, जे बुद्धिभेदासी आले, तिने तया कल्पिले अनेकत्व, म्हणून अभेदी भेदू देखते, या नाम्या नामे ठेविते, देवी देव म्हणते आचार्याते. जे सर्व सदा सम तेत विभाग अधमोत्तम, मातीवशे संभ्रम विवंचिते. कांक्षतं कर्मणां सिद्धि यंत इह देवताः, क्षिप्रं हि मानुषे लोके सिद्धिर्भवति कर्मजा. मग नान हेतु प्रकारे यथोचिते उपचारे, माने देवतांतरे उपासिते. ते तसे जे अपेक्षित ते तसेची पावती समस्त, परिते कर्मफळ निश्चित ओळखतो. वाचून देते घेते आणिक, निम्रात नाही सम्यक, येत कर्माचे फळ सुख मनुष्य लोके. जैसे क्षेत्री जे पेरिजे, ते वाचून आन न निपजे, का पाहिजे ते देखिजे दर्पणाधारे. नातरीकडे या तळवटे, जसा फुलाची बोलू किरीटे, पडी साधू होणे उठे निमित्त योगे. तसा समस्त या भजना मी साक्षीभूतो पै अर्जुना, येत प्रतिफळे भावना फुलाले. चातुर्वर्ण्य मया सृष्टं गुणकर्म विभागशः, तस्य कर्तारमपि मां विद्याकर्तारमव्ययम्.
आता याच परी जाण चारी हे वर्ण सृजले म्या गुण कर्म विभागे. जे प्रकृतीचे ने आधारे गुणाचे ने व्याभिचारे कर्म तदनुसारे विमचले.
पुढे अलीकडे राधे.
एतेकेची हे मनुष्य पाने परी झाले गा चहु वर्णे ऐसे गुणकर्म कडसने केली सहजे.
नका.
म्हणून ऐके पार्था हे वर्णभेद संस्था मी करता नव्हे सर्वथा याची लागे. न मां कर्माणि लिम्पन्ति न मे कर्मफले स्पृहा इति मां योऽभिजानाति कर्मभिर्न संबध्यते. हे मजस्तव झाले परिम्या नाही केले ऐसे जेणे जाणितले तो सुटला गा. एवं ज्ञात्वा कृतं कर्म पूर्वैरपि मुमुक्षुभिः कुरु कर्म तस्मात् त्वं पूर्व हे पूर्वतरं कृतम. मागील मुमुक्ष जे होते ती यशा जाणून माते कर्म केले समस्ते धनुर्धरा. परी ते बीजे जशी दुग्धले नुवतीचे पेरले तशी कर्मेची परितया झाले मोक्ष हेतू. येत आणि काही एक अर्जुना हे कर्म कर्म विवंचना आपले चाडे सज्ञाना योगनो हे. की कर्म किम कर्मेति कवयोप्यत्र मोहितः तत्ते कर्म प्रवक्ष्यामि यज्ञात्वा मोक्षसे शुभात्. कर्म म्हणवे ते कवन अथवा कर्मा काय लक्षण ऐसे विचारिता विचक्षण गोपुने ठेले. जसे का कुडे नाणे खऱ्याचे सारखेपणे डोळ्याचे देखणे संशय घाले. तसे नशकर्म ते चेनी भ्रमे गिवसित आहाती कर्मे जे तुझे सशी मनोधर्मे करू सकते. वासनी मूर्खाची ओटे कायसी येत मोहले गा क्रांत दशे म्हणून आता त्यांची परियसी सांगेन तुझ. कर्मण्यो ह्यापि बोद्धव्यं बोद्धव्यं च विकर्मणः अकर्मणश्च बोद्धव्यं गहना कर्मणो गहतिः. तरी कर्म म्हणजे स्वभावे जेणे विश्वाकारो संभवे ते सम्यक आधी जाणावे लागेथ. मग वर्णाश्रमासी उचित जे विशेष कर्म विहित ते ओळखावे निश्चित उपयोगेसी. पाठी जे निषेध म्हणिपे ते बुजावे स्वरूपे येथून येत काही न गुंफे अपैसेची. एरवी जे घे कर्माधीन अशी याची व्याप्ती गहन परी ते असो ऐके चिन्ह प्राप्तांचे गा. कर्मण्य कर्म यः पश्येत् द कर्मश्च कर्म यः स बुद्धिमान मनुष्येषु स युक्तः कृत्स्नकर्मकृत्. जो सकळ कर्मे वर्तता देखे आपले नशकर्मता कर्मसंगे निराशता फळाच्या आणि कर्तव्य ते लागे जया दुसरे नाही जगे. ऐशा नशकर्मता तरी चांगे बोधलासे. तरी क्रिया कलापो आघवा अचरू दिसे बरवा तुझी तो येणे चिन्ही जाणावा ज्ञानियागा. जसा का जळपाशी उभा ठाके तो जरी आपण पे जळा माझी देखे तरी तो निभ्रांत ओळखे म्हणे मी वेगळा आहे. अथवा नावे हन जो रिगे तो थोडेचे रुख जाता देखे वेगे तिची साचोकारे जो पाहाव लागे तो रुख म्हणे अचळ. तसे सर्व कर्मी असणे ते पुढे मानुने वायाने मग आपण व्या जो जाणे नष्कर्म ऐसा. आणि उदो अस्तुतेने प्रमाणे जसे न चालता सूर्याचे चालणे तसे नष्कर्म्यत्व जाणे कर्मीचे असता. तो मनुष्य सारिका तरी आवडे परी मनुष्यत्व तया न घडे. जसा जळा माझी न बुडे भानुबिंब तेने न पाहता विश्व देखिले न कृता सर्व केले न भोगिता भोगिले भोगे जात. एकी ठाई बैसला परी सर्वत्र तोची गेला हे सो विश्व झाला गिंजितो. यस्य सर्वे समारंभाः कामसंकल्पवर्जितः ज्ञानज्ञकर्माणां तमाहो पंडितं बुद्धः. ज्या पुरुषा ठाये कर्माची तरी खेदू नाही परी फलापेक्षा कहे संचरेना. आणखी कर्म मी करीन अथवा दिले सिद्धी नेईन इने संकल्पे दयाचे मना विटाळेना. ज्ञानाग्नीचे मुखे जिने जाळेली कर्मी आशेखे तो ब्रह्माची मनुष्यवेखे ओळखतो. त्यक्ता कर्मफलासंगम नित्यतप्तो निराश्रयः कर्मण्याभिप्रवृत्तोपि नैव किंचित करोति सः. जो शरीर उदासो फळभोगे निरासो नित्यता उल्हासो होऊन असे. जो संतोषाचा गाभरा आत्मबोधाच्या ओगरा पुरे न मनेची धनुधरा अरोगिता. निराशीयता चितात्मा त्यक्त सर्व परिग्रह शारीरं केवलं कर्म कुर्वनाप्नोति किल्बिषम्. यदृच्छा लाभसंतुष्टो द्वंद्वातीतो विमत्सरः समसिद्धाविसिद्धौ च कृत्वापि न निबद्धते. कशी आध्यात्मिक आवडे घेत महासुखाची गोडे सांडून आशा कुरुंडे अहंभावेसे. म्हणून अवसरे जे जे पावे की त्याने जे तो सुखावे. जय आपले आणि परावे दोन्ही नाही तो दटी जे पाहे ते आपणची होऊन जाये ऐकते आहे तोची झाला. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक चार ओवी क्रमांक साठ ते ओवी क्रमांक एकशे दहा पर्यंत पारायण पाहिलं आहे. रामकृष्ण हरी.